नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या घरी गरिबी येते, पैसे पुरेनासे होतात, जीवनामध्ये नकारात्मकता येते, बरकत नसते किंवा वाईट शक्ती येते. अशी वाईट शक्ती कुठून येते? ती येते आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून. होय, आपल्या घराचा मेन दरवाजा तिथून, यामुळे आपल्या घरात संकटे अडचणी ह्या येतच असतात. म्हणून मित्रांनो, आज आपण या आपल्या व्हिडिओमध्ये अशी एक गोष्ट सांगणार आहे, ती तुमच्यामार्फत घरामध्ये प्रवेश करत असते. तुम्हीच त्या वाईट शक्तीला घरात घेऊन येत येता. आपल्या अजाणतेपणी आपण ती गोष्ट करतो, ज्यामुळे आपल्या घरी आपण वाईट शक्ती आणतो, ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते, नकारात्मकता, तसेच आपल्या घरामध्ये बरकत होऊ देत नाही. पण अशाच गोष्टी आपण घरात घेऊन नाही आणलं पाहिजे. राहू केतूच्या संबंधामध्ये या गोष्टींची बचत करणे. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे ती म्हणजे आपण वापरात असा असलेले पादत्राण, मग ते चप्पल, बूट किंवा सँडल असो की अजून काही असो, महिला किंवा पुरुष असो किंवा आपल्या घरातील लहान मुले असतात जी बाहेरून घरात तसेच प्रवेश करतात. पण वास्तुशास्त्राप्रमाणे आपण आपली चपला, बूट किंवा सँडल असो ती घराच्या बाहेरच काढावी, तिला घरात आणू नये. आपल्या घरी चपलीचे स्टँड असेल तर ते घराबाहेरच ठेवावे, त्याला घराच्या आत आणू नये. घरात येताना आपली पादत्राणे बाहेर काढूनच घरामध्ये प्रवेश करायला पाहिजे. जे लोक आपल्या चप्पल बूट घरात तसेच घालून येतात त्यांच्या घरात नकारात्मकता खूप येते, त्या घरी नेहमी गरिबी असते. म्हणूनच तुम्ही लक्षात ठेवायचे आहे की आपली चप्पल किंवा बूट आपण घराच्या बाहेरच काढायची आहेत आणि मग तुम्ही घरामध्ये प्रवेश करा. आपण घराबाहेर खूप साऱ्या लोकांमध्ये वावरतो, प्रत्येकाचे बाहेर वाईट किंवा बाहेरील घाण असते, त्यावर आपण आपल्या चप्पलने फिरत असतो आणि तीच घाण आपल्या घरात आणल्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता तसेच वातावरण दूषित होते. त्यामुळे आपल्या सभोवताली नेहमी निगेटिव्ह शक्ती वास करते. त्याचेच कारण आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही, पैसे येत नाही. म्हणूनच काही झाली तरी आपण आपल्या चपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच काढा.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.